नवरात्रीच्या या पावन दिनी देवेंद्र वानखडे यांच्या घरी श्यामबाबा यांच्या पूजनाचे व भजनाचे आयोजन करण्यात आले होते. हनुमान टाऊन येथे राहणारे देवेंद्र वानखडे यांच्या घरी पंडित अनिल शर्मा यांच्या हस्ते श्यामबाबाची ज्योत लावून व पूजन करण्यात आले. मधुर असे श्यामबाबा भजनाचा आनंद श्यामप्रेमींनी लुटला. पियुष अग्रवाल यांनी सुंदर असा श्यामबाबांचा दरबार यावेळी सजवून दरबार लावण्यात आला होता. श्यामबाबांना छप्पन भोग चुरमा प्रसाद म्हणून लावण्यात आला होता. श्यामबाबा भजन ऐकण्यासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भजनासाठी ज्येष्ठ गायक यशवंत पाटील, राजू पसारी, ढोलक वादक गजानन गावंडे, कीबोर्ड वादक प्रमोद भेंडे, गायक अतुल शर्मा, निखिल कांकरिया, पियुष अग्रवाल, विजय अग्रवाल यांनी सुंदर असे श्यामबाबा भजन सादर करून सर्वांचे लक्ष वेधले. देवेंद्र वानखडेसह पत्नी व निलेश वानखडे व सर्व कुटुंबासह आरती करून श्याम भजनाची सांगता करण्यात आली. यावेळी सर्व श्यामप्रेमींना प्रसाद वितरित करण्यात आला. सुंदर अशा झालेल्या या श्यामबाबा भजनाची सर्वत्र चर्चा होत आहे. AS NEWS महाराष्ट्राकरिता DHAMANGAO RLY येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.